राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती टांगती तलवार ही कायम आहे. आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडल्या प्रकरणी उद्या सुनावणी होणार आहे आणि या प्रकरणातील याचिकाकर्ते विकास गवळी यांच्याशी थेट बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी. आपण पाहूया.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये सध्या सुनावणी आहे. या सुनावणीमध्ये काही ठिकाणच्या जागांमध्ये पन्नास टक्क्यांच्या आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली तर त्या ठिकाणच्या निवडणुकांना स्थगिती मिळण्याची शक्यता आहे. स्थगिती मिळणं म्हणजे नक्की काय, आणि जर या ठिकाणच्या निवडणुका झाल्या त्या ठिकाणच्या ओबीसी उमेदवारांवरती सर्वोच्च न्यायालयाकडनं काय कारवाई होऊ शकते, या संदर्भात बोलण्यासाठी या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतः आत्तापर्यंत याचिकाकर्ते म्हणून राहिलेले विकास गवळी सर आपल्यासोबत आहे. सर, खरं तर या अगोदर दोनशे एकोणनव्वद लोकांचं सदस्यत्व रद्द झालं होतं उमेदवारांचं, ते निवडूनही आले होते. ती घटना काय होती आणि कशामुळे झालं होतं?
हे बघा, याला सगळ्या गोष्टीला बेस आहे के कृष्णमूर्ती केसचा. दोन हजार दहा साली के कृष्णमूर्ती केसचा पाच जजेसचं जे डिसिजन आहे त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं, ओबीसीला तुम्ही आरक्षण देऊ शकता, परंतु ओबीसीला आरक्षण देण्यापूर्वी तुम्ही ट्रिपल टेस्ट केली पाहिजे, त्याच्यामध्ये डेडिकेटेड कमिशन अपॉइंट केलं पाहिजे आणि त्या कमिशनच्या मार्फत ओबीसीचा इम्पेरिकल डेटा जमा केला पाहिजे आणि एस सी एस टी मिळून हे तिन्ही आरक्षण पन्नास टक्केची मर्यादा ओलांडता कामा नये. हा मुद्दा दोन हजार दहालाच के कृष्णमूर्तीच्या डिसिजनमध्ये आला होता. त्याच्यानंतर मग दोन हजार एकवीस म्हणजे अकरा वर्षाच्या कालावधीत ती प्रक्रिया आपल्या राज्यामध्ये पूर्ण झालीच नव्हती आणि त्यांनी पन्नास टक्केची जी मर्यादा ओलांडता येणार नाही हा हा एकच मुद्दा बाहेर काढला, परंतु डेडिकेटेड कमिशन अपॉइंट करणं, त्यांच्यामार्फत ओबीसीची गणना करणं, इम्पेरिकल डेटा जमा करणं हा विषय समोर आणला नव्हता. आणि ही केस लढत असताना मला तो विषय लक्षात आला की ह्या ही जर केस आपण चालू ठेवली तर ह्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या पाच जजेसच्या घटनापीठानं सांगितलेलं आहे की तुम्ही त्या ठिकाणी कमिशन अपॉइंट केलं पाहिजेत आणि कमिशनच्या मार्फत इम्पेरिकल डेटा जमा केला पाहिजे. त्या इम्पेरिकल डेटाच्या माध्यमातून ओबीसीची जनगणना होऊ शकते. जनगणना करण्याचा अधिकार तसं राज्य सरकारला नाही आहे, कारण तो केंद्र सूचीतला विषय आणि तो केंद्र सूचीतला विषय जर या केसच्या माध्यमातून राज्याला इम्पेरिकल डेटाच्या माध्यमातून ओबीसी रेकॉर्डवर आणण्यासाठी होत असेल तर मग आपण ती केस पुढे लढली पाहिजेत. हा विषय घेऊन मी सर्वोच्च न्यायालयामध्ये दोन हजार एकोणवीसला आलो होतो आणि त्याच्यानंतर मग दोन हजार एकवीसला तो निकाल लागला. त्यावेळेला जस्टिस खानविलकरांनी ट्रिपल टेस्ट पूर्ण केली नाही, आप कमिशन अपॉइंट केलं नाही आणि तुम्ही रिझर्वेशन कसं काय देता हा मुद्दा समोर केला आणि सगळ्यांची पदं त्यावेळेला खारिज केली. हालाकी आमच्या त्यावेळेसच्या पिटिशनमध्ये तशी कुठलीही प्रेयर नव्हती. प्रेयर नसताना सुद्धा तो निर्णय झाला, कारण की दिलेलं आरक्षणच हे अवैध आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.